सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर थोड्याशा ग्लिम्स तुम्हाला दाखवल्या, एक दोन, एकच होती वाटतं ती. तर फायनली आम्ही केस कापून आलो आणि मला सांगा आरोहीचे केस किती छान दिसत आहे.
छोटे झाले मम्मी, तू काय पण काय बोलते ग?
एक मिनिट, मी तुम्हाला सांगते काय झालं. छोटे नाही आहे के केस केस व्यवस्थित कापलेले आहे. स्कूलमध्ये असा नियम होता की कानाच्या म्हणजे म्हणतो ना आपण की इथपर्यंत केस, आपण लहानपणी पण असेच, आपलं लहानपण अशाच केसांमध्ये गेलं की नाही सांगा. मग मी तिचे एवढेसे केस केले आणि त्यात तिचे पप्पा अजून तिला भर घालायला की खूप छोटे केले छोटे केले म्हणून ती माझं खूप डोकं खाती.
मी फक्त तुला एवढे बोलले होते.
हा, मग एवढे जर केस केले असते तर परत दोन वेण्या नाही, काय नाही होत.
तू एवढे केलेले एवढे.
आणि तिचे केस खूप पटकन वाढतात. झालं असं की टीचरने सांगितलं होतं की दोन वेणी बांधा, पण आहे ना तिचे केस थोडेसे पातळ पण आहे आणि ते बांधून ना तिचं ते डोकं दुखायचं. अर्थात ते केस एवढे वरती बांधायचे तर ते डोकं दु दुखायचं तिचं. त्याच्यामुळे आम्ही आता संध्याकाळी जाऊन केस कापून आलो. तर तिला फार वाईट वाटते की तिचे केस कापले. तुम्ही सगळ्यांनी छान सांगा तिला, ती छान दिसते हो. आणि मी पण केस कापले. आता हे असे बांधले होते पण तुम्हाला दाखवायला खोलले आहे. तर केस का इतके घाणेरडे केस झाले होते, म्हणजे आपल्याला माहि माहिती आहे की आधी वॉश करायचं असतं तर ती जेव्हा ती वॉश करत होते तेव्हा पण असे पूर्ण मुळासकट केस बाहेर येत होते. तर ती बिचारी मला बोलली म्हणे ताई तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या घ्या. वहिनी डॉक्टर आहे, तर वहिनींना वहिनीने मला खूप चार महिने आधी सांगितलं ती एक बिवॉनची टॅबलेट आहे बघा, बिवॉन मल्टीव्हिटॅमिन. तर बिवॉनचं एक टॉनिक पण होतं, प्रेग्नन्सीनंतर दिलं जातं, आरोहीच्या वेळेस मला दिलं होतं ते घ्यायला सांगितलं होतं, पण मी ते पण नाही आणलं. पण आरोहीच्या पप्पांना सांगितलं संध्याकाळी घेऊन या, कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन स्टार्ट करा म्हणे. आपणही स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. माझं अजिबात स्वतःकडे लक्ष नाही, तुम्हाला व्हिडिओद्वारे समजत असेल. आणि मला काय, माझं काय, सगळ्यांचं हाच प्रॉब्लेम आहे. घरात लहान मुलं असल्यावर खरंच स्वतःकडे वेळ वेळ दिला जात नाही. आणि नंतर मग दवाखान्यात पैसे भरण्यापेक्षा, म्हणजे आमच्या घरातलं एक ब्रीद वाक्य की दवाखान्यात पैसे भरण्यापेक्षा पोटाला खा, आणि ते खरंच आहे. नाहीतर मग कारण त्यांनी ते बघितले सगळं, सासऱ्यांना बराच खर्च वगैरे केला होता, बट स्टील ते वाचले नाही. तर माझ्या मिस्टरांचं तेच असतं की बाई तू पोटाला खा दवाखान्यात घालण्यापेक्षा. आणि माझं उलटं आहे, मी ते नाही खाणार पण तिथे घालवेल. असो, तर आज आहे ना आपल्याला तेल बनवायचं आहे.
येस.
हां, तर ते तेल तुम्हाला सांगते, आरोही खूप छोटी होती. आरोहीचे केस आहे ना जन्मानंतर म्हणजे खूप पातळ होते तिचे केस, खूप पातळ. जर फोटो असेल तर मी तुम्हाला दाखवते, खूप पातळ केस होते. तर मग मी काय केलं होतं, एकदा दोनदा ते तेल बनवलं होतं, पण त्या तेलामध्ये एवढे इन्ग्रेडियंट नव्हते टाकले, थोडेसेच टाकले होते. मी तुम्हाला सांगते, मी कांदा टाकला होता आणि मेथीचे दाणे टाकले होते, कढीपत्ता टाकला होता आणि आपलं कोरफड टाकली होती. एवढंसं त्यातलं तेल बनवलं होतं. तर त्याचं छान झालं होतं, पण ते परत ते बनवलं सुद्धा आणि ते तसंच राहून गेलं. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये ना एक प्रतीक्षा नावाची मुलगी आहे, तर तिचे पण केस खूप बाउन्स आणि खूप हेअरफॉल व्हायचा तिचा आणि खूप पातळ झाले होते ते तिने. तर तिने एक रेडी रेमेडी ट्राय केली, तर ती खूप सुंदर आहे. कारण मी जेव्हा ती मला लास्ट टाईम भेटायला आली ना, पुण्याला असते ती, तिला विचारलं अगं म्हटलं केस खूप छान झाले, तर तिने मला सांगितलं ताई तू असं असं कर, हे हे तेल बनव. आणि अर्थात तेल बनवल्यावर तेवढं सातत्य पाहिजे, ते तेल तुम्ही व्यवस्थित लावलं गेलं पाहिजे. एकदा लावलं का लगेच हेअरफॉल थांबेल असं नाही आहे. पण ती बोलली की तिच्या मम्मीला पण फरक जाणवला, आजीला पण जाणवला, तर ती बोलली कर. आणि हे मला तिने एप्रिलमध्ये सांगितलंय, पण मी आज मनावर घेतलं. कारण बघा जेव्हा आपले केस असे तुटतात किंवा आपण आपल्याला माहिती केस गळता, खूप डोकं असं जड होऊन जातं आणि असं जाणवतं की काहीतरी गळतंय. मग ते सामान आणलं आहे मी आता, तर थोड्या वेळात घरातलं थोडंसं आवरून चहा वगैरे घेऊन आपण ते तेल बनवूया आणि बघू कसं होतंय. पण तिचा तो इफेक्ट पडलाय खूप सुंदर, म्हणजे मी तो पाहिलाय, तर मी मी स्वतः ट्राय करणार आहे. आणि प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. तिने ज्या पद्धतीने सांगितलं, आरोग्य गॅस कमी कर किंवा बंद कर, तिने ज्या पद्धतीने मला सांगितलं त्या पद्धतीने मी करणार आहे. आणि टचवूड मला रिझल्ट माझं सोडा. आणि कारण तो जो दादा आहे ज्याच्याकडे haircut करायला गेली, तर तो पण बोलला की तुमच्या केस खूप चांगले म्हणे, ॲक्च्युली मला स्ट्रेटनिंग किंवा केरेटिन तो बोलला काहीच करायची गरज नाही म्हणे, हा ज्यांच्या खूप स्प्लिट्स पडतात किंवा ड्राय केस होता तेच करता, तर तुमच्या केसांची डेन्सिटी चांगली आहे, म्हणजे लांब सडक पण आहे आणि थोडीशी दाट आहे, खूप काय असे पातळ बितळ नाही तुम्ही बघत असाल, आणि ग्रोथ पण चांगली आहे. तर त्यांनी त्यांचे प्रोडक्ट सांगितले, पण यार आयुर्वेद is the best. आणि मला तुम्ही खूप सजेशन दिले, ते साबुदाण्याच्या गोळ्यांचं पण मला ट्राय करायचं आहे. माझी मैत्रीण आहे निकिता चांडोले, कलानगर म्हसरूला त्यांचं क्लिनिक आहे, तिकडे जायचं मला पण, त्याला पण टाईम नाही. असो, तोपर्यंत आपण तेलावर काम चलाव काम करूया, बघू आता कसं काय होतं ते. ठीक आहे, चला. व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमः संकर्षण अनिरुद्ध च शेषाद्रिपतिरेव च जनार्दना पद्मनाभो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविंदो भूपति कृष्ण केशव गरुडध्वजा वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षदा श्रीधरा पुंडरीकाक्षः सर्वदेव. तेल बनवण्यासाठी कढीपत्ता घेतला आहे, हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे. कढीपत्ता आहे, कांदा आहे, याला कलोंजी म्हणतात, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्याबरोबर इथे मेथीचे दाणे आहे आणि हे जास्वंदाची फुलं आहे. असं म्हटलं जातं की फुलापेक्षा पानाला जास्त महत्त्व आहे. आणि समोरच्याच बंगल्यात ते पानं होते, मग मी एवढे घेऊन आली, आजच्या आजच करायचे म्हटलं, कारण कारण तुम्हाला माहिती आहे. आणि हे मोहरी सॉरी हां मोहरीचं तेल आहे, कच्ची घाणीचं शुद्ध तेल आणलं आहे. आता हे मोहरीचं तेल आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे जास्त वापर नाही होत किंवा खूप चिपचिपी असतं, कारण मला आठवतं की माझ्या डिलेवरीच्या वेळेस याने एकदा दोनदा बॉडी मसाज केली होती, तर ते फार चिपचिपी झालं होतं. पण बघू आता केसांसाठी. आणि दुसरं हे आपलं पॅराशूट तेल आहे जे स्वामीकडे होतं. आता हे आपल्याला हे लोखंडी कढईतच करायचं आहे. तरी एवढंच इन्ग्रेडियंट आहे, म्हणजे मला तरी प्रतीक्षाने एवढंच सांगितलं आहे. बघू आता. तर मी पहिले तेल पूर्ण असे कडकडीत तापून घेते, मग आपण बघू. तर सुरुवातीला तेल तापून घेतलं आणि जशी प्रोसेस प्रोसेस होती त्या पद्धतीने इथे मोहरीचं तेल मी बघत होती की अर्थात ते फार जरा चिपचिपी असतं. तर कांदा चांगला स्व आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला तेल म्हणजे गॅस तर मी एकदम कमी केला, फास्ट केला होता. त्याच्यानंतर जेव्हा हा कांदा टाकला नंतर तो कमी केला आणि आता सगळं तुम्हाला फास्ट फॉर फॉरवर्डमध्ये दाखवते. कांदा बऱ्यापैकी थोडासा लाल व्हायला लागला की मग मी बाकीचे जिन्नस त्याच्यामध्ये टाकले. मग त्याच्यामध्ये कलोंजी होती, मेथी होती, जे तुम्हाला दिसतं आहे व्हिडिओमध्ये, मेथीचे दाणे होते सॉरी, आणि जास्वंदाची पानं होती आणि दोन तीन फुलं म्हणजे कळ्या होत्या त्याच्या, फुलं येणारच होते ते पण टाकले आणि कढीपत्ता टाकला.
आता मी तेलाचा गॅस बंद केला आहे.
आणि बघा हे एवढं कांदा वगैरे, आणि स्वामी खेळतोय त्याच्या आवाजाकडे इग्नोर करा, असं झालंय ते. पण मला तिने सांगितलंय की ताई हे पूर्ण संध्याकाळ आणि रात्रभर तसंच ठेव, मग तू सकाळी वापर. आता तिला म्हणजे तिला मी सांगितलं ना की बा मोहरीचं तेल वगैरे ते कसं राहील काय राहील, ती बोलली काही नाही दीदी, डबल वॉश करायचा निघून जातं. तर आता ना तिने सांगितलं होतं बघा, आता प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी आहे. मी यूट्यूबला तसे आपल्याला लाखो शंभरो शंभर लाखो व्हिडिओ व्हिडिओ मिळतील, पण तिच्या पद्धतीने करताय. तर ती बोलली तू थोडंसंच टाक म्हणे. तिने समप्रमाणात घेतलं होतं, पण ती मला बोलली तू थोडंसंच टाक म्हणे दीदी, कारण मला ते लई चिपचिपी वाटतं, बट ते हे हेअरफॉलसाठी किंवा केसांसाठी वरदान आहे. तुमच्याही कमेंट्स आल्या होत्या, म्हटलं ठीक आहे थोडंसं टाकते बघू आता. माझं काही नाही, आरोहीचं कसं जातं ना, शाळेत जावं लागतं ना, ते अजून ते चिपचिप नको व्हायला. बघू आता थोडंसं अजून टाकायला पाहिजे का, मग थोडंसं अजून टाकते मी. आणि आता हे पूर्ण रात्रभर तिने ह्याच कढईमध्ये मला ठेवायला लावलं आहे. ओके, म्हणजे जरा व्यवस्थित झालं तर झाले. आता दोनदा शॅम्पू लावून धुवून घेऊ आपण. ती बोलली पूर्ण रात्रभर ठेव म्हणे ताई, आणि बघ म्हणे काय फरक पडतो. पडेल फरक, मला माहिती आहे, कारण आरो आरोहीला अजिबात केस नव्हते, आरोहीचे केस त्याच्या पप्पांसारखेच पातळ होते. असो बघा हे कसं झालंय. हां, तर मी काय म्हणता केस बांधले आहे, आता हे हळूहळू असे बांधले, आता हे वरती जाते. तर तुम्हाला सांगते की त्याच्या तेलाचा रिझल्ट आहे ना खरंच चांगला आहे. आमच्या शेजारच्या मावशींनी पण केला आहे. आणि फक्त सातत्य पाहिजे. काय होतं ना, आपण तुमच्या बरेच कमेंट्स आले की पतंजली तेल वापर किंवा भृंगराज तेल, तुम्हाला खोटं वाटेल सगळं घरात होतं, फक्त मला कलंजी आणावी लागली कारण ती नव्हती घरात, बाकी सगळं घरात होतं. पंधरा का वीस रुपयाची कलंजी आणली, तेल वगैरे सगळं घरात होतं. ते घरातल्या घरात वस्तू आहे ना, आपण त्या बनवल्या पाहिजे. आणि कदाचित माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे ह्या गोष्टीचं. तुम्ही एक दोन गोष्टी मिस असेल तर मला सांगाल, नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल तेव्हा नक्की तुम्हाला म्हणजे त्याच्यात मी ॲड करेल. आणि मला काय रिझल्ट मिळतो तर मी तो तिचा रिझल्ट पाहिला आहे, तर मला माहिती मलाही रिझल्ट मिळेल माझ्यापेक्षा आरोहीचं, कारण आरोहीच्या जन्मापासून तिचे केस खूप पातळ होते बट टचवूड आता जरा बरं आहे, पण अजूनही आपल्याला वाटतं ना की नाही यार, केस म्हणजे आपलं आपलं सौंदर्य आहे, आयुष्य बघणं सौंदर्य आहे केस म्हणजे आपलं, तर ते व्यवस्थित पाहिजे.
आयुष्य.
आणि आज शुक्रवार आहे, शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवस सुट्टी आहे आणि उद्या तर ट्युशन पण नाही आहे. तर आता आम्ही तिला ठरवलं होतं, आम्ही तिला सांगितलं होतं तिच्या मैत्रिणी आणि आम्ही, की तू सोमवार ते शुक्रवार अभ्यास करायचा, दर शनिवारी तुला आम्ही कुठेतरी घेऊन जाणार. आणि तेवढं ती आहे ते ते मी तुम्हाला सांगेल कधीतरी. तर आम्ही ठरवलं होतं की अभ्यास करायचा आणि तुला आम्ही दर शुक्र दर शनिवारी किंवा रविवारी कुठेतरी फिरायला नेऊ. कुठेतरी म्हणजे खूप लांब असं अजिबात नाही, इथल्या इथेच नाशिकच्या नाशिकमध्येच कधी मंदिरात जाऊया, कधी बाहेर जेवायला जाऊया, कधी बाहेर चाट खायला जाऊया, कधी चांगल्या स्थळी जाऊया. असं आम्ही ठरवलं की घराच्या बाहेर एक विरंगुळा म्हणून तुला आम्ही घेऊन जाणार. तर आम्ही उद्या तिला घेऊन जाणार आहे, मैत्रिणी पण आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करेल. कारण मुलांचं पण असतं ना की त्यांना पण काहीतरी पाहिजे, कारण तिचा स्केड्यूल आणि ते फार हेक्टिक झालं आहे आता, आधीसारखं नाही राहिलं. आरोही आधीची आरोही जे जे जुने लोक आहेत त्यांना माहिती ती कशी होती, आणि आता खूप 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 बदलली ती, खूप बदलली ती.
बदलली.
असो, चला तर आता आपण उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. चांगल्या ठिकाणी गेली, जर चांगलं काहीतरी झालं तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. ठीक आहे, चला तर I wish video आवडला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.